नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी माहिती सांगणार आहे टॅबलेट Telma AM 40, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे टेल्मिसार्टन 40 आणि अम्लोडिपाइन 5 mg. ह्याचसारखे मार्केटमध्ये Telmikind AM 40, Telista AM 40, Tazloc AM 40 असे ब्रँड्स अवेलेबल आहेत. Telma AM 40 tablet ही टेल्मिसार्टन 40 आणि अम्लोकाइंड 5 mg ह्या दोन मेडिसिनपासून बनलेली आहे. टेल्मिसार्टन हे अंजिओटेन्सिन रिसेप्टार ब्लॉकर आहे, तर अम्लोडिपाइन हे कॅल्शियम ब्लॉकर चॅनल आहे. हे दोन्ही मेडिसिन जरी दोन वेगवेगळ्या पद्धतीने वर्किंग करत असतील तरी ते एकत्रितपणे आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्याचं काम करतात. Uses: Telma AM 40 tablet रक्तवाहिन्यांना relax करते, ज्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कमी होतं. ब्लड प्रेशर कमी झाल्यामुळे हृदयाला संपूर्ण शरीरभर रक्त पंप करणं सोपं जातं आणि रक्त पंपिंग चांगल्या प्रकारे झाल्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि किडनी डिसीज यांसारखे धोके कमी होतात. Side effects: under medical supervision आणि बॉडी ह्या मेडिसिनला ॲडजस्ट करेपर्यंत Telma AM 40चे काही कॉमन साईड इफेक्ट दिसून येतील, जसं की झोप येणे, थकवा येणे, घोट्याला सूज येणे, पोटदुखी, डोकेदुखी, पेरिफेरल एडेमा ह्यासारखे साईड इफेक्ट्स आपल्याला दिसून येऊ शकतात आणि बॉडीने एकदा त्या मेडिसिनला ॲडजस्ट केलं की हे साईड इफेक्ट्स निघून जातात. आता बघूया drug interactions. Tablet Telma AM 40 ही खालील ड्रग्सबरोबर इंटरॅक्ट होऊ शकते: Ramipril, aliskiren, simvastatin, digoxin, ibuprofen, naproxen, cyclosporine आणि लिथियम. सेफ्टी टिप्स: ही टॅबलेट ही गर्भाला इजा पोहोचवू शकते, त्याच्यामुळे प्रेग्नेन्सीमध्ये प्रेग्नेन्सी प्लॅनिंग करत असाल आणि ब्रेस्टफिडिंग मदर असाल तर टॅबलेट Telma AM 40 घेऊ नका. ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंग. मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला मेडिसिनला बॉडी ॲडजस्ट करेपर्यंत काही कॉमन साईड इफेक्ट दिसून येतात, जसं की झोप येणे, थकवा येणे, चक्कर येणे. तर अशावेळी तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत, म्हणून तुम्ही सुरुवातीच्या काळात ड्रायव्हिंग करणे किंवा हेवी मशिनरी ऑपरेटिंग करणे टाळा. लिव्हर, किडनीच्या समस्या असणाऱ्या आणि डायबिटीजसारख्या समस्या असणाऱ्या पेशंटनी डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच ही टॅबलेट घेऊ शकता. Telma AM 40 टॅबलेटविषयी जागरूकता आणि ही टॅबलेट कशी घ्यायची?
Telma AM 40 tablet ही तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टरांनी चालू केल्यानंतरच ती घ्यायला सुरुवात करायची आहे. ही टॅबलेट चालू केल्यानंतर तुमचं ब्लड प्रेशर हे नियंत्रणात येतं. त्यामुळे खूपशा पेशंटमध्ये असं होतं की आत्ता माझं ब्लड प्रेशर व्यवस्थित आहे, ओके आहे, तर ही टॅबलेट मी बंद करून टाकतो. तर असं नाही करायचं. ही टॅबलेट तुम्ही घेत असता म्हणून तुमचं ब्लड प्रेशर हे नियंत्रणात असतं. ही टॅबलेट तुम्ही जशी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनने त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही घ्यायला चालू केले, तशीच ही टॅबलेट बंद करायची, चालू करायची किंवा हिचा डोस कमी जास्त करायचा हे तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्हाला डॉक्टर सल्ला देतील. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे. जर तुम्ही स्व ओपिनियनने जर ही टॅबलेट बंद केलीत तर हार्ट अटॅक, स्ट्रोक ह्यासारखी रिस्क वाढू शकते. Telma 40 टॅबलेट ही डॉक्टरांनी डोस सांगितला असेल, जसं की टॅबलेट जर रोज सकाळी एक असेल तर रोज तुम्ही तिचं टायमिंग एकच ठेवा. रोज सकाळीच त्याच वेळी तुम्ही ही टॅबलेट घेऊ शकता. ही टॅबलेट तुम्ही जेवणानंतर किंवा जेवणाआधीही घेऊ शकता. फक्त टॅबलेट पूर्ण घ्यायची आहे, तिची पावडर करायची नाही, ती अर्धी करायची नाही किंवा ती चोखून खायची नाही. Storage: tablet Telma AM 40 हे कोरड्या जागी, सूर्यप्रकाशापासून दूर आणि 30 डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये तुम्हाला स्टोअर करायचं आहे. ब्लड प्रेशर कमी करणारी ही टॅबलेट Telma AM 40 हिच्याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ती खरंच महत्त्वपूर्ण असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, तुमच्या रिलेटिव्हसोबत ती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.